अहिलानगर शहरातील प्रभाग क्रमांक दहामधील बेलदार गल्ली परिसरात बुधवारी रात्री एका संशयास्पद कारमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते मात्र शिवसेनेचे शिंदेगडचे उमेदवार सचिन जाधव यांनी स्वतः पोलीस ठाण्यात संपर्क साधून या प्रकरणातील सत्यासमोर आणले असून विरोधकांकडून राजकीय षडयंत्र रचले जात असल्याचा आरोप केला आहे मिळालेल्या माहितीनुसार अमोल गाडे हे आपल्या मित्राची कार घेऊन प्रचारासाठी बेलदार गल्ली परिसरात आले होते त्यांचे जुने घर पाच भागात असल्याने त्यांनी कार तिथेच उभी केली होती आणि घरी विश्रांतीसाठी गेले दरम्यान रात्री उशिरा पन्नास ते साठ तरुणांचा जमाव तिथे जमला आणि टॉर्चरच्या सहाय्याने गाडीची तपासणी करू लागला यामुळे परिसरात संशयाचे वातावरण निर्माण झाले जमाव जमल्याचे कळताच सचिन जाधव यांनी तातडीने तोफखाना पोलीस स्टेशनला फोन करून माहिती दिली पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यावर जाधव यांनी स्वतः गाडीची चावी पोलिसांकडे सपूर्त केली आणि सर्वांसमोर गाडी उघडून दाखवली गाडीमध्ये कोणत्याही वस्तू किंवा पैसे मिळून आले या घटनेवर प्रतिक्रिया देताना जाधव म्हणाले की ज्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे ते आता अशा प्रकारचे खालच्या थराचे राजकारण करत आहेत या गलीत हिंदू मुस्लिम बांधव गुन्ह्या गोविंदाने राहतात तिथे मुद्दामुनाच्या अफवा पसरवून वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जात आहे क्रमांक दहा मध्ये आम्ही प्रचाराच्या दरम्यान या ठिकाणी बेलदरगल्ली गल्ली हा माझा माझं घर जुनं या बेलदार गल्लीच्या शेजारी होतं त्या ठिकाणी आम्ही गाडी लावायला या ठिकाणी माझी मित्राची गाडी मी घेऊन आलो होतो त्या ठिकाणी गाडी लावली आणि आम्ही त्यानंतर घरी गेलो नंतर रात्री तरी मागून गाडी मागवून घ्यावं मग ते थकलेलं असल्यामुळे मी झोप लागली आणि मला ते अचानक कळालं की इथं पाच पन्नास मुलांचं मॉब जमा झालेलं आहे आणि ते टॉर्चनी गाडी वगैरे चेक करू आले की भाऊ यांचे काहीतरी मला शंका निर्माण झाली ती निर्माण झालेली असताना मी पोलीस स्टेशनला फोन केला आणि तो पोलीस स्टेशनला कळवलं की अशाशा पद्धतीचं या ठिकाणी काहीतरी वेगळं कारण की या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधव सगळे या गल्लीत राहतात या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे मी प्रशासनाला कळवलं आणि प्रशासनाने या ठिकाणी त्वरित दखल घेतली आणि या ठिकाणी कारण मला गाडीची छावी घेऊन यायला सांगितलं मी गाडीची छावी घेऊन आलो गाडी सगळी उघडून दाखवली या गाडीमध्ये प्रशासनाला दाखवलं की या गाडीमध्ये काहीच त्यांना तिथं प्राप्त झालेलं नाही आहे परंतु कोणत्या तरी राजकीय गोष्टीचा प्रोपोगंडा करण्यासाठी ह्या गोष्टी या नगर शहरात चालू आहे तर त्याला आपण सगळं ह्या गोष्टीला ज्ञात आहात त्यामुळं आपण समजून घ्या की अशा ज्यांच्या पायाखालची वाळू सळकतील त्यावेळेस अशा पद्धतीचे या चुकीच्या गोष्टी आणि चुकीचा प्रोपोगंडा केला जातो नागरिक सुज्ञ आहे नागरिकांनी सुज्ञ नागरिकांनी सुज्ञ माणसांना निवडून द्यावं एवढीच मी विनंती करतो